मुखेडसह जिल्ह्यातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क माफ करा, काँग्रेस शहराध्यक्ष हणमंत नारनाळीकर यांची मागणी. नांदेड जिल्ह्यात पुराच्या पाण्याने थैमान मांडले होते. मुखेड तालुक्यातील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होऊन शेकडो कुटुंब उघड्यावर पडलेले पाहावयास मिळत आहे. शेतकरी, पालक, विद्यार्थी या पूरपीडितून सावरलेले नसतानाच माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाने परीक्षा शुल्कामध्ये वाढ केलेली आहे. महागाई व पूरपरिस्थिती पाहता या भागातील विद्यार्थी व पालक दहावी व बारावीचे परीक्षा शुल्क भरण्यास सक्षम नसून भविष्यात गरीब गोरगरीब मुलामुलींचे शिक्षणापासून वंचित राहण्याची परिस्थिती निर्माण होते की काय, अशी भीती पालकांमध्ये दिसून येत आहे. मुखेड तालुक्यासह नांदेड जिल्ह्यातील परीक्षार्थींचे शुल्क पूर्णपणे माफ करण्यात यावे, अशा आशयाचे निवेदन माननीय उपजिल्हाधिकारी साहेब देगलूर व माननीय तहसीलदार मुखेड यांना देण्यात आले. या निवेदनावर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महासचिव डॉक्टर श्रावण रॅपणवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नारनाळीकर, हणमंतराव स्वामी चांडोळकर यांच्या सह्या असून निवेदनाच्या प्रती खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, जिल्हाधिकारी नांदेड यांना देण्यात आला. Gulab Shaikh, Maharashtra police news चोवीस, महाराष्ट्र राज्य उपसंपादक.